जागतिक पर्यावरण दिन हा पाच जून रोजी पूर्ण जगभरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. तसेच इको फ्रेंडली लाईफ फाउंडेशन, पर्यावरण समृद्धी आंदोलन आणि तरुण भारत अभियानातर्फे जागतिक पर्यावरण दिनानिमित्त पाच जून रोजी संपूर्ण महाराष्ट्रभरात तीन उपक्रम राबवले जाणार आहेत. ठाणे जिल्ह्यात या उपक्रमाची सुरुवात गुरुवारी पाच जून रोजी जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या मार्गदर्शन आणि सहकार्यानं झाली असून पुढील चार महिने हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त गुरुवारी पाच जून रोजी ठाण्यात विविध उपक्रम राबवित मोठ्या उत्साहात पर्यावरण दिन साजरा करण्यात येतोय. मात्र इको फ्रेंडली लाईफ फाउंडेशन, पर्यावरण समृद्धी आंदोलन आणि तरुण भारत अभियानातर्फे जागतिक पर्यावरण दिनानिमित्त पाच जून रोजी संपूर्ण महाराष्ट्रभरात तीन उपक्रम राबवले जाणार आहेत. शक्तीस्थळाचे एकच लक्ष, भारतभर सातशे कोटी वृक्ष असा उपक्रम राबवण्यात येणार आहे. महाराष्ट्रात हा उपक्रम राबवल्यामुळे रचनात्मक दृष्टीने पर्यावरण वाचवण्यासाठी हा एक उत्तम प्रयत्न असून यामुळे भविष्यात पर्यावरणच आपलं रक्षण करणार आहे. सध्या पर्यावरणामध्ये आपण ढवळाढवळ केली असल्याने पर्यावरण संरक्षणासाठी अनेक कामे करावी लागणार आहेत. यावर उपाययोजना म्हणून इको फ्रेंडली लाईफ संस्था व महापालिका यांच्या संयुक्त विद्यमाने तीन प्रकारे ही मोहीम पूर्ण देशभर राबवण्यात येणार आहे. त्यात पहिले तर शक्तीस्थळ निर्माण करून एकाच जागी वड, पिंपळ आदी अशा पंचवीस स्थानिक झाडांची लागवड सर्व करणार आहे. या मोहिमेअंतर्गत येत्या चार वर्षात भारतभर एकूण सातशे कोटी वृक्ष लागवड करणार असा संकल्प इको फ्रेंडली लाईफ या संस्थेनं केलाय. यामुळे चांगला इकोसिस्टम निर्माण होणार असून एक कुटुंब एक झाड अशी मोहीम राबवण्यात येणार आहे. या मोहिमेत तरुण पिढी देखील पुढाकार घेत सहभाग नोंदवून एक स्वयंपूर्ण भारत निर्माण करतील याकडे लक्ष दिलं जाणार आहे. तसेच वॉटर कॉन्झर्वेशन म्हणजेच पाणी साठवणची कृत्रिम तलाव, तळ, गुहा आदी ठिकाणी साठवण करून भविष्यात आवश्यकतेनुसार उपयोग करण्यात येणार आहे. सध्या सर्व ठिकाणी कचरा समस्येत वाढ होतोय. मात्र या कचऱ्याचे वर्गीकरण, पुनर्चक्रीकरण आणि जैविक खत निर्मिती करून प्लास्टिक मुक्त आणि प्रदूषण कमी करण्यासाठी योग्य पर्याय हा शून्य कचरा फंडा ठरणार आहे. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त इको फ्रेंडली लाईफ या संस्थेतर्फे शक्तीस्थळाचे एकच लक्ष, भारतभर सातशे कोटी वृक्ष या मोहिमेसंदर्भात देशभर जनजागृती करत असल्याचं इको फ्रेंडली लाईफ संस्थेचे संस्थापक व पर्यावरण तज्ज्ञ अशोक एनजे यांनी सांगितले.
पाच जून जागतिक पर्यावरण दिवस आपण साजरा करत आहेत आणि आपल्याला हा जागतिक पर्यावरण दिवस संपूर्ण जगभर या निमित्ताने पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी काम करायचं आहे आणि त्यासाठी आपण सिस्टम ओरिएंटेड काम करतोय. तर याच्यामध्ये दोनच कन्सेप्ट आपण राबवतोय. एक तर ब्रेक the destructive chain, विचारांची डिस्ट्रक्टिव्ह चेन आपल्याला संपवायची आहे की ज्याच्यातून आपल्याला रचनात्मक दृष्टिकोनातून या पर्यावरणावरती काम करायचं आहे की जेणेकरून भविष्यामध्ये फक्त पर्यावरणामध्ये ढवळाढवळ केली नाही तर पर्यावरणच आपल्याला वाचवणार आहे. पण आज आपण ढवळाढवळ केलेली आहे आणि म्हणून आज आपल्याला पर्यावरणावरती काम करायला लागत आहे. आणि त्यासाठी आपण जो कन्सेप्ट राबवतोय तो आहे शक्तीस्थळाचा. शक्तीस्थळ म्हणजे एकाच जागेवर आपण पंचवीस झाडं किमान लावायची, वड, पिंपळ, आंबा, चिंच अशी फळझाडं त्याच्यात असतील आणि जी इकोसिस्टम आहे ती त्या ठिकाणी निर्माण होते. एक कुटुंब एक शक्तीस्थळ असं ज्यावेळेस आपण सगळ्यांना आव्हान करतो आणि चार वर्षामध्ये मोठी होतात, तर त्याचबरोबर जे तरुण आहे तेही त्या ठिकाणी आपल्या आवडीप्रमाणे काम करतात, मोठे होतात आणि त्याच्यातून स्वयंपूर्ण समृद्ध भारत हा तयार होतो. आता ही संकल्पना करत असताना वॉटर कॉन्झर्वेशन ज्याला आपण म्हणतो, तर त्याला आपण पाऊस पाणी गुहा म्हणजे काय की जिथं पाणी पडतं तिथेच जिरवायचं. यासाठी कुठल्याही यंत्रणेची गरज नाही. आपण त्या ठिकाणी ड्रिल करू शकतो, एक पाच सहा फुटाचा खड्डा करू शकतो आणि पाणी त्यात जिरवू शकतो. ते पाणी अजून भरून पुढे जात असेल तर पुढे अजून घेऊ शकतो खड्डा, शेतात असू द्या, घराजवळ असू द्या, सोसायटीजवळ. पण हे प्रत्येकाने समजून घेतलं तर आपल्या जमिनीतली पाण्याची लेवल वरती जाणार, त्यात शंकाच नाही. तिसरी गोष्ट, कचरा. आपण जो म्हणतोय तर हा आपल्या डोक्यात आहे, कचरा जगात कुठेही नाहीये. ज कचरा आपण तयार केलेला आहे, आपल्या डोक्यात आहे. जे काही आहे एक कुजणार प्रॉडक्ट आहे, ते खत आहे, कंपोस्ट खत आहे आणि उत्पादन आहे. दहा रुपये किलो त्याची किंमत आहे. आणि जे मानवनिर्मित आहे प्लास्टिक, ज्याला आपण म्हणतो कचरा आहे, तर मानवाने निर्मित केलेलं आहे, तर त्याची किंमत जी आहे जर आपण तशाच प्रकारे तो परत पाठवला तर त्याला आपण स्वतंत्र जमा केला तर त्याची किंमत ऐंशी रुपये किलो आहे आणि त्याच्यापासून गोरगरिबांचं पोटच भरतं. त्याच्यामुळे तिन्ही पातळ्यांवरती ज्यावेळेस आपण काम करू तर त्यावेळेस भारतातच काय जगात सुद्धा हा पर्यावरणाचा प्रश्न तयार होणार नाही आणि पर्यावरण आपल्याला सगळ्यांना सांभाळून घेईल, याच्यामध्ये कोणतीही शंका नाही. तर अशा विचारातून आपण कामाला लागूया आणि ह्या विचारातून ह्या प्रत्येकाने करायची गोष्ट आहे आणि सगळ्यांना घेऊन आपण हे पर्यावरण सांभाळूया आणि आनंदाने जीवन जगूया. धन्यवाद.
एकच.